सर्वसामान्य कुटुंबातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही स्पर्धा परीक्षेमध्ये संतोष कुमार माने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या गटविकास अधिकारी पदावर निवड झाल्याबद्दल शिक्षक मित्र परिवारामार्फत हृदयपूर्वक सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नुकत्याच जाहीर झालेल्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत कुमारी आरोही संतोष माने शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात सोळावी आली, त्याबद्दल तिचाही सत्कार करण्यात आला. त्यांच्या यशामध्ये कुटुंबियांनीही दिलेले योगदान उल्लेखनीय असल्यानं त्यांचाही कोल्हापुरी फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यश मिळवताना घेतलेले परिश्रम व सहकार्यांनी दिलेले सहकार्य याचा विसर होऊ न देता मातीशी नाळ व कुटुंबाची साथ यामुळे यशस्वी होता येतं, असं प्रतिपादन दिलीप शिरढोणे यांनी केलं. या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना ज्येष्ठ पत्रकार गणपती कागे म्हणाले की गरिबीचे चटके, गुरूंचा आदर याची जाणीव ठेवल्यानं जीवनात यशस्वी होता येतं. गरिबाची लेकरं शिकली पाहिजेत यासाठी सदैव प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. पत्नीची खंबीर साथ, आईचे परिश्रम, बंधूंचं प्रेम, मित्रपरिवाराची साथ, मनाशी कायम ठरवलेले स्वप्न याच्या बळावर गट विकास अधिकारी पदाचं यश मिळवता आल्याची भावना संतोष कुमार माने यांनी काढली. यावेळी मेहबूब मुजावर, अशोक गायकवाड, मोहम्मद हनीफ मुल्ला, कुमार तवंदकर, हेमंत कांबळे यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी अलाबक्ष नदाफ, हुसेन जमादार, संजय गायकवाड, सुनील कोळी, फिरोज कोरबू, सूरज माने, सागर माने, राकेश माने, गोपी राजपूत, दीपाली माने, मंगल माने, अनिता माने, संजय गावडे, शीतल गवळी, प्रिया गवळी उपस्थित होते. सूरज माने यांनी स्वागत केलं तर विनोद माने यांनी आभार मानले. सूत्रसंचालन अशोक कोळी यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी अकिवाटहून जहांगीर रणमली.